काय बरं का तुम्हाला सांगतो मी, सरकार जर असंच करत राहिलं तर लोक आंदोलन नाही करणार तर काय करणार? अ? किती दिवस वाट बघणार यांची? लोक आंदोलन नाही करणार तर काय करणार? लोकशाहीनं मी आत्ताच सांगितलं, सगळ्यालाच अधिकार दिलेला आंदोलन करण्याचा, करू शकते. जर सरकार असंच करत राहिलं तर लोक आंदोलन करणारच ना.
दादा, बार्शीच्या आमदारांनी असा एक आरोप केला आहे की तुमच्या सोशल मीडियाच्या पाठीमागे आमदार रोहित पवारांचा हात आहे.
म्हणजे आता तुमच्याकडे माझ्याकडे नोंद आली एस I T, नोंद आली एस I T द्या टाकून मध्ये त्यांना करा. सीआयडी सीबीआय काहीतरी आहेत ना, काय म्हणतात ते, ईडी. हा नोंद तुमच्याकडे यंत्रणा ना सगळ्या. मी खुलं का बोलतो माग नाही म्हणून, नसता दचकत बोलतो माणूस, माग असला दचकत बोलतो. कारण नेत्यांचं काम असं असतं, मंत्र्यांचं, सरकार चालवणाऱ्याचं काम असं असतं, पुढं घालून द्यायचं, जोवर उचलतंय तोवर त्याला पाठबळ द्यायचं. पण ज्याला आपण उचलायला लावलं, आमदार असू द्या मंत्री असू द्या, ते जर काही असं ढळायचा अंदाज दिसला की ते लगेच अंग काढून घेते. ते नाही अंग काढून घेतलं मेला का माणूस पुढचा बदनाम होऊन घेणं देणं. आमदार मंत्री असून सुद्धा इतके चतुर आहे ती. माझंच उलट मराठ्यांच्या सगळ्या मराठा समाजाला म्हणणं आहे, उगाच जातीच्या विरोधात जाऊन बदनाम होणार. मागण्या उगा रास्ता आहे काही नाही. आतापर्यंत ह्या मागण्या गोड वाटत होत्या, तोवर तुम्ही आंदोलनात बी होतात. वर्षभर आंदोलन सगळ्याला चांगलं वाटलं, मागण्या चांगल्या वाटल्या, गरीबाला चांगल्या वाटल्या ना, श्रीमंताला चांगल्या वाटल्या ना, आमदार मंत्र्याला चांगल्या वाटल्या. आता एका एकीच कसं काय त्याच मागण्या चांगल्या वाटणार? कस काय चांगल्या वाटणार एका एकीच? इथून पाठीमाग सगळ्याला गोड लागल्या, आता एका एकीच कसं काय चांगल्या वाटणार? माझ्या गरीब मराठ्यांसाठी या मागण्या योग्य आणि मी काय हटत नाही. उलट मी बदल करणार आहे थोडा, की सतरा सप्टेंबरला मुक्ती संग्राम दिन, मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी आमरण उपोषण सुरू करायचं राज्यासाठी, त्याच मागण्या, कारण तो मुक्ती संग्राम दिन सोळा तारखेला संध्याकाळीच बारा वाजता बसायचं. सतरा तारखेला मुक्ती संग्राम दिन, त्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना अन्यायातून मुक्त कधी करणार आहे? कधी करणार आहे? कधी तुम्ही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करणार आहे? तुम्ही कधी त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा आहे ते लागू कधी करणार आहे?
कधी लागू करणार आहे? सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तुम्ही कधी करणार आहे? तुम्ही तीनही गॅजेट कधी लावणार आहे? हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे. तुम्ही केसेस चार दिवसात मागे घेऊ म्हणले तर सरसकट त्या कधी घेणार आहे? कधी घेणार आहे? शिंदे समितीला मुदतवाढ दिली. शिंदे समितीला मुदतवाढ दिली यासाठी की मराठ्यांचा रेकॉर्ड राज्यातला तपासण्यात यावा. दोन महिने झाले मुदतवाढ दिलेली, समिती काम करत नाही. आमच्या नोंदी कधी सापडणार आहे? आमचे कुणबीच्या नोंदी सापडल्या, ते प्रमाणपत्र द्यायचे थांबवलेत. कक्ष होते प्रत्येक कार्यालयासमोर, ते कक्ष का बंद केले? व्हॅलिडिटी काढायसाठी इतका सहा सहा चार चार महिन्याचा विलंब का अधिकारी करायला लागले? काय कारण आहे त्याचे? ईडब्ल्यू एस कशामुळे रद्द केलं? तिन्ही ऑप्शन ठेवा. मी आज नाही सांगत आहे, तीन महिन्यापासून सांगतोय. कुणबीचा ओबीसीचा पण ठेवा, एसीबीसीचा पण ठेवा आणि ईडब्ल्यूचा पण ठेवा. तिन्हीपैकी एक कोणचं घे आणि तिन्हीला सहा महिन्याची व्हॅलिडिटीची मुदत वाढ द्या. कोणचं एक घे, तिन्ही घेता येणार नाही, कारण समाज खूप होरपळलाय माझा. तुम्हाला काय होतंय? तुम्हाला काही होत नाही. तुम्ही जे कमवायचं ते कमवून बसलात, तुम्हाला जे व्हायचंय ते तुम्ही होऊन बसलात गोरगरीब मराठ्यांच्या जीवावर. माझ्या गरीब मराठ्यांचं काय? त्यांनी किती दिवस हमाल्या करायच्या, किती दिवस रिक्षा चालवायची, किती दिवस एसटीचा ड्रायव्हर म्हणून राहायचे, त्याने ट्रक किती दिवस चालवायचे, त्याने ट्रॅक्टरचा ड्रायव्हर किती दिवस राहायचे, त्याने पोते कवर उचलायचे, त्याने मुंबई पुण्याच्या सारख्या ठिकाणी ते आमच्या गोरगरीब मायबाप मराठ्यांनी किती दिवस तिथं वॉचमॅन म्हणून राहायचं, किती दिवस कंपन्यात लोखंड उचलायचे. आमच्या लोकांनी स्वप्न नाही बघायचे का? आमच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे लेकरं अधिकारी व्हावेत, मग पोलीस असेल, महसूल मधले असतील, शिक्षक असतील, डॉक्टर वकील असतील, या लोकांनी त्यांचे लेकरं मोठे व्हावे स्वप्न नाही बघायचं का? व्यावसायिक मराठा आमचे छोटे छोटे दुकानं टाकते शहराच्या ठिकाणी, हातगाडी हॉटेल चालविते, त्यांच्या पोरांनी स्वप्न नाही बघायचे का? का त्या आईबापाने स्वप्न नाही बघायचे अधिकारी व्हायचे? कशामुळे आमचा रेकॉर्ड जळतोय? कस काय सापडत नाही? जिथं जिथं रेकॉर्ड जळाला त्यावेळेचा पंचनामा कुठे आहे? त्यावेळेचा पंचनामा कुठं आहे? रेकॉर्ड कस काय जळतोय आमचा? एक गाव निघतंय आमचं, दुसरं कस काय निघत नाही? तुम्ही संस्थांवर असणारे पुरावेचे रेकॉर्ड का तपासले नाहीत आतापर्यंत? शिंदे समितीला मुदत वाढ दिली ना, मग काम कुठं आहे? वंशावळ समिती कुठं आहे? वंशावळ समिती आहे कुठं?
हे काय चाललंय तुमचं? जे मोडी लिपी आहे, फारसी आहे, उर्दू मध्ये अभ्यासक कुठे आहेत? सरकारचे अभ्यासक किती येड्यात काढणार तुम्ही आम्हाला? हे काम करायचे सोडून आमच्या विरोधात टीम उभा करायला लागला. ही काय गरीब मराठी डाव टाकायला लागला तुम्ही? हे काम करा ना. देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः मंत्रिमंडळातल्या लोकांना सुद्धा काम करू देत नाहीत. तीन महिने झाले सापडलेलं सगळं मीडिया जबाबदार आहे, साक्षीदार आहे. तीन महिने झाले हैदराबादला आठ हजार पुरावे सापडले. तीन महिने झाले तुम्हाला सांगितलेले सरकारनं, कमून नाही आणले? तुम्ही जर हे लागू केलं पटापट तर तुम्हाला आंदोलन उभा करायची गरज नाही आणि मराठ्याचेच आमदार मराठ्याच्या विरोधात घालायला सुद्धा गरज नाही. आज त्यांना सुद्धा राज्यातल्या जे मराठ्याचे आमदार आतून येत, आतून या अभियानात सामील, त्यांना सुद्धा एक प्रतिष्ठा आहे. ते बदनाम व्हायला लागलेत. फडणवीस साहेबांनी सांगायचं आणि यांनी बोलायचं. मराठ्यांच्या नजरेत मराठ्याचेच आमदार बदनाम व्हायला लागले. हे चाळे कुठाने करायची गरजच नाही ना. तुम्ही जर हे लागू केलं पटापट तर ते आमदार मराठ्याचे बदनाम होणार नाहीत या फडणवीस साहेबांमुळे. फडणवीस साहेब तिहेरी मराठा समाज संपवायला लागले. एकीकडून ईडब्ल्यू एस घातलं, दुसरीकडून ओबीसीचं आरक्षण निघू द्यायनात मराठ्यांच्या नोंदी, तिसरीकडून मराठ्यांचे आमदार मराठ्यांच्या नजरेत बदनाम करायला लागले, बोलायला लोक. काही आमदारांचे बोलायची सुद्धा इच्छा नाही, ते सांगतायत आम्हाला, पण ना विलाजाने हे कामधी कुटाने कर भीतीपोटी फडणवीस साहेब त्यांना बोलायला लावा लागले. त्यांची मराठ्याच्या विरोधात बोलायची इच्छा नसूनही आमदारांची मंत्र्यांची ना विलाजाने बोलतायत, पण ते मराठ्यांच्या नजरेत बदनाम व्हायला लागलेत, आंदोलनाच्या विरोधात बोलायला लागलेत म्हणून. इतकं आम्हाला कळतं आणि त्या आमदार मंत्र्यांना बी कळतं, पण त्यांचाही नाविलाज आहे, पण ते बदनाम व्हायलेत मराठा समाजात. हे कुटाने करण्यापेक्षा आमच्या आम्हाला द्या ना. आम्ही हेच बार बार सांगतोय तुम्हाला. आता तुम्ही ऐकतच नसाल तर मराठ्यांना काय पर्याय आहे राजकारणाकडे गेल्याशिवाय? आम्ही बार बार सांगतो आम्हाला त्याच्यात नाही जायचं, आम्हाला त्याच्यात नाही जायचं, तरी तुम्ही बार बार तेच लिहून आणा आणि लिहून आणा. काय लिहून आणा? घ्या आता आमदाराचं अधिवेशन पडू दे उघडे. कोणचा महाविकास आघाडीचा महायुतीचा आमदार ओबीसी आरक्षणाच्या बाजूने बोलत नाही, बघू द्या उघड्या डोळ्याने मराठ्याला. फक्त आता त्यापासून हटायचं नाही, अधिवेशनच घेतलं पाहिजे. मी तर मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी कठोर आमरण उपोषणाला बसणारच आहे आणि ते मी सोळा तारखेलाच बसणार आहे.
दादा तुम्ही.
सतराला मुक्ती संग्राम दिन आहे, कारण मी सोळाला बारालाच रात्रीपासून सुरुवात करणार आहे. मी झुंजणार आहे मराठ्यासाठी. फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला संपवायसाठी झुंजा, मराठी मोठं न होण्यासाठी झुंजा, आमदाराला झुंजायला लावा सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या. तुम्ही आमच्या विरोधात काय गेम करायचे तेवढे करा, ट्रॅप रचा, अभियान करा, तुम्ही आमच्या अभ्यासक फोडा. मी माझ्या गरिबासाठी झुंजणारे, लढणारे आणि मिळून पण देणार. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी हटत नाही. मी मरायला तयार आहे. तुम्हाला काय षडयंत्र करायचं तेवढे करा, तुम्हाला काय सरकार विरोधात घालायचं तेवढं घाला. मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी मी बसणार आमरण उपोषण.
समाज एकीकडे तुम्हाला सांगतंय की आता उपोषण नको, तुमची तब्येत आणि तुम्ही समाजासाठी अत्यंत महत्वाचे आहात. वारंवार समाज सभेमध्ये असेल किंवा घोंगडी बैठकामध्ये वारंवार बोलताना पाहायला मिळतो, तरी तुम्ही उपोषणावरती ठाम आहात.
मी काय वाईट नाही करत, मी माझ्या समाजासाठी करतो. मी काय माझ्या स्वार्थासाठी काय नाही करत, समाजाच्या स्वार्थासाठी मी आता सांगितलेले प्रश्न आहेत, ह्या मागण्या आहेत, या गोष्टीसाठी करतो मी. याच्यात माझा समाज मोठा होणार आहे. बाकीच्यांना सरकार मोठं करायचं, बाकीच्यांना त्यांना पक्ष आणि नेता मोठा करायचा, मला माझा समाज मोठा करायचा, त्यासाठी मी या प्रश्नावर ठाम आहे.
दादा, तुम्ही एकोणतीस सप्टेंबर रोजी अ, आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा केली होती, ती आता या सतरा सप्टेंबरला करणार का तुम्ही?
ते मुक्ती संग्राम दिन आहे त्या दिवशी.
हं, हं.
ते आपल्याला काय असतं, एखाद्या मोठ्या मोठ्या जे नाव असते त्यावेळेस प्रजासत्ताक दिन, पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन, हे असं काहीतरी एक निमित्त असतं, किंवा शाहूराजांची जयंती किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, असं काहीतरी निमित्त आणि कुठले आंदोलन असो किंवा काय असो, असं निमित्तावरती त्यावरती उभा केले जाते किंवा त्याचा आधार घेऊन उभा केले जाते, किंवा अनेक काही कुणाचा वाढदिवस असतो त्या दिवशी आपण काहीतरी गिफ्ट देत असते एकामेकाला, तसं काहीतरी उठावाचं काहीतरी लागतं. त्या दिवशी प्रचंड उठाव झालेला मोठा मुक्ती संग्रामाचा उठाव आहे, अन्यायाच्या विरुद्ध तो उठाव होता. आणि ते दिवस चांगला आहे. एकोणतीसला करण्यापेक्षा लक्षात आलं की हा प्रचंड न्यायासाठी उठाव झाला होता, अन्यायाच्या विरुद्ध लोक लोकांना चीड होती आणि तो अन्याय सहन होत नव्हता. मग अन्याय बंद करण्यासाठी प्रचंड मोठा एक न्यायाचा उठाव झाला होता. म्हणून त्या मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी आमरण उपोषणाला सुरुवात करू. एकोणतीसला तसं काय नव्हतं, एक अंदाजे एकोणतीस तारीख ठरवली होती आपण. सतरा सप्टेंबरला मुक्ती संग्राम दिन आणि सांगितलेल्या माझ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मला मंजूर पाहिजे, मंजूर पाहिजेत म्हणजे पाहिजे. आणि सोळाला संध्याकाळीच बाराच्या नंतर बसणार आहे.
दादा, वसमत वसमतमध्ये एका तरुणाने आत्महत्या केली.
दादा, तुम्ही आता पाच ते सहा.
त्यांनी चिठ्ठी लिहिली, असं म्हटलं की मनोज दादा जरांगेंनी माझ्या आत्महत्येची दखल घ्यावी आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं.
हेच फडणवीस साहेबाला कळावं. काय आक्रोश आहे माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरात. कशाला आमदार आणि मंत्री मराठ्यांच्या विरोधात घालून मुडदे पाडता मराठ्यांचे. फडणवीस साहेब तुम्ही जबाबदार आहे त्या गोष्टीला.
माझ्या समाजाच्या आत्महत्या व्हायला लागल्या की ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून, कारण त्याला त्याचा बाप दिसतो, त्याची आई दिसते, त्याचे कष्ट दिसते, त्याचं शिक्षण त्याच्या डोळ्यासमोर दिसतं. आणि हे असताना आरक्षणामुळे तो बाजूला गेला तर असे टोकाचा पाऊल उचलतो. ही गरिबाची आक्रोश, ही गरिबाची माया या मराठ्यांच्या जीवावर मोठे झालेल्या कमीलेल्या मराठ्यांना, मराठ्यांच्या आमदारांना नाही दिसणार. यांना फक्त त्यांची प्रॉपर्टी वाचवायची, त्यांचा पक्ष आणि नेता वाचवायचा. गरीब मराठी यांना वाचवायचे नाही तर मराठ्यांनी समजून घ्या, गरीब मराठ्यांसाठी हा संघर्ष सुरू आहे आणि यांचा संघर्ष यांचा नेता आणि पक्ष वाचवण्यासाठी हे प्युअर राजकारण करायले त्याच्यात. म्हणून गरीब मराठ्यांनी एकजूट राहा, आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे. हे मोठे लोक मराठीचे आमदार, खासदार, मंत्री हे मराठ्यांना कधीच मोठं नाही होऊ देणार. हा, यांचा तरफडा मारफडा फक्त पडायसाठी, निवडून यासाठी चाललाय आणि आपला जीव फक्त आरक्षणासाठी चाललाय. जीव जळायला लागलो आपण. माझ्या हात जोडून विनंती आहे मराठ्यांच्या पोराला, तुम्ही आत्महत्या करू नका. तुमच्या पाय पडतो मी. एक वर्ष लेट शिक्षण घ्या, काय फरक नाही पडत. तुम्ही आज हुकलात आरक्षण नसल्यामुळं, आणखीन प्रयत्न करा, पुढच्या वर्षी प्रयत्न करा, आरक्षण मिळवत राहू आपण. तुम्ही गेल्याच्या नंतर आपलं कुटुंब उघड्यावर पडतं, आपल्या आईवडिलांना प्रचंड दुःख होतं. तुम्हाला हात जोडून सांगतो मी, या आमदार मंत्र्यांना, सरकारला आपली मयादया नसू द्या गरीब मराठ्यांची, पण आपण थोडं हुशार व्हा, आत्महत्या करू नका. मी तुम्हाला हात जोडून सांगतो, आत्महत्या कुणीच करू नका. मी तुमच्यासाठी मरायला तयार आहे. काही आमदार तुकडे करीन म्हणलेत, मी शहीद व्हायला तयार आहे गरीब मराठ्यांसाठी. त्यांना त्यांच्या नेत्याचा, पक्षाचा अजेंडा मोठा करायचा, गरीब कापायचे, तुकडे करायचे त्यांना, करू द्या. मी बलिदान गेलं तरी मागे सरकत नाही. माझ्या हात जोडून विनंती गरिबांना, तुम्ही फक्त आत्महत्या करू नका आणि तुम्ही एकजूट राहा. हे आपलं काहीच करू शकत नाही, ती वेळ आल्यावर बघू. हा, कोणात किती दम आहे वेळ आल्यावर बघू.
दादा दादा तुम्ही मागचे पाच ते सहा उपोषण जे आहेत ते एका वर्षामध्ये केलेले आहेत. मात्र आतापर्यंत सरकारनं जे मागचे दोन उपोषण बघितले तर त्याची दखल घेतलेली नाही. स्वतःहून तुम्ही ते उपोषण जे आहे ते सोडवले आहेत. आता ते असं वाटतंय का तुम्हाला की हे उपोषण सरकार दखल घेईल आणि हे उपोषण जे आहे ते किती दिवसाचं असणार आहे आणि बे बेमुदत आमरण उपोषण असणार आहे?
बेमुदतच असणार आणि दखल घेतली नाही ही खोटी बातमी. हा, दखल घेत होते ते, म्हणलं तुम्ही न्याय घेऊन येत असले की तिकडे यायचं नाही. हा, इकडे यायचंच नाही. मंजुऱ्या घेऊन येणार असले ते पण ते आमच्या लोकांच्या हट्टा पाहिजे ते सोडायला लागायचे. हा, नसता तेही येत होते. तुमच्या हाताने आम्हाला सोडायची काही गरज नाही. तुम्ही न्याय घेऊन येत असले तर सोडायला या.
ते उगाच सोडलं, दखल घेतली नाही. आणि मी कधी दखल घ्यावं म्हणून आंदोलन नाही करत. माझी काम करायची पद्धत तशी की कोणी आम्ही बसल्यावर यावा म्हणून आम्ही करत नाही, किंवा आम्ही बळच बोलून नाही, तू ये तू ये तू ये, त्यांच्याकडे गेला मग आमच्याकडे, त्यांच्याकडे गेला मग आमच्याकडे, त्यांच्याकडे कमी गेला तर आमच्याकडे कमी आहे ना, असं नाही करत. ये नको येऊ, आपलं योगदान आपण समाजासाठी द्यायचं, आपला ध्येय समाजासाठी झिजवायचं, आपली पुरी ताकद पणाला लावायची. कोणी येईल नाही, कठोर होणार, बेमुदत होणार. आणि आता कळत सरकारला उपोषण किती भयानक असतं.
राज्यात पण साखळी उपोषण सुरू होणार का मग?
नाही, राज्यात कुठेही प्रोग्राम नाही, राज्यात कुठेही आंदोलन करायचं नाही, सगळ्यांनी शांततेत राहायचं, संयम ढळू द्यायचा नाही. ही आमदार मंत्री ही उचकीत असते, हा, हे उचकीत असते, कुणी उचकायचं नाही, शांत राहायचं. हा, हे नाही का माग यांच्या घर हेच पेटीत होती, हो, यांचीच एकामेकाची जिरीत येत आणि आपल्या गरीबाच्या पोरावर आणते. संयम धरा तुम्ही, मी आहे. कोणा कोणाचं काय कसं आहे मला चांगलं माहित, फक्त वेळ येऊ द्या. हा, मराठा समाजाने धीर धरून शांततेत राहा. शांततेच्या आंदोलनामुळेच मराठ्यांना आतापर्यंत इतकं मिळालेलं, खूप मिळालेले, आणखीन राहिलेलंही मिळू. फक्त तुम्ही शांतता राहा आणि एकजूट राहा. राज्यात कुठेही आमरण उपोषणाला बसू नका, साखळी उपोषण करू नका. राज्यात कुठेही प्रोग्राम नाही, फक्त आणि फक्त आंतरवाली. सोळा तारखेला संध्याकाळी बाराला मी बसणार. सतरा तारखेला मुक्ती संग्राम दिनी राज्यातल्या मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं, ज्या आपल्या सरकारला दिलेल्या मूळ मागण्या त्या आठ नऊ मागण्यावरती आपण आजही ठाम आहेत, उद्याही ठाम राहणार आहेत. त्याच्यात ना बदललो ना बदलणार आहेत, ना आधी याची मागणी होती नंतर त्याची होती, काहीही नाही. पहिल्यापासूनच त्र्याऐंशी क्रमांकाची मागणी आहे मराठा आणि कुणबी एकीची, पहिल्यापासूनच सगळ्या सोयऱ्यांची आहे, तीनही गॅझेटची आहे, समितीची पण आहे, सगळं काय ते सुरळीत आता लावायचं काम इथून पुढे आपण करायचं. आपला सगळा मराठा समाजाने एकच ध्येय आणि फोकस ठेवा, मराठा आरक्षण ओबीसीतून घ्यायचं आणि आपण सरळ राहायचं. आता आजूबाजूने कोण कोण काय ट्रॅप रचित आहे, कोण काय करतंय याच्याकडे दुर्लक्ष, कारण त्यांना येत नाही झोप. देवेंद्र फडणवीस उडली झोप, त्यांनी उडीली आमदाराची सगळ्या झोप. आता हा, कुणी कुंकड बरळत आहे, त्यांनी प्रचंड ट्रॅप रचलाय मोठा. मग त्यात काही अभ्यासक, काही तज्ज्ञ, काही संघटनाचे लोक, काही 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 समन्वयक, काही समन्वयक यांनी आतापर्यंत आंदोलनात फुटा पाडल्यात, धनगरांच्या पाडल्या, क्रांती मोर्चात पाडल्या, यशस्वी झाल्या. आपल्या आंदोलनात यांना यशस्वी व्हायचं होतं, आपण होऊन दिलेलं नाही. गरीब मराठ्यांच्या ताकदीपुढं सरकारची ताकद पुरत नाही. फक्त तुम्ही संयमानं राहा. आंदोलन आंतरवालीतच होणार एका जागेवरती, सगळे शांत राहा. काम नसले तर या भेटायला, काम असेल तर कोणीही काम बुडवून येऊ नका. मी तुमच्यासाठी लढायला खंबीर आहे. धन्यवाद.